सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत म्हणजे काय ग आजी हे अनुजा बर्वे लिखित पुस्तक आणि आजच्या गोष्टीचं नाव आहे बेत बेतलं बेत्ताचं बेतास बात. आता बघूया या सगळ्यामध्ये काय साधर्म्य आहे आणि रोहिण आणि आजी काय मजा करतायत त्याच्यातनं. तर सुरू करते. दारावरची बेल एवढी जोरजोरात वाजतीये म्हणजे रोहिणच असेल नक्की, असं पुटपुटत मी दार उघडलं. हे काय, नीलच्या घरी कोणी मित्र आले नाहीत की काय? खेळायचा बेल बेत बदलला वाटतं. रोहिणचे थोडे फुगलेले गाल नि अंमळ रागीट चाल ध्यानात आली माझ्या आणि मग नेमकं काय बिनसलंय ते कळत नव्हतं म्हणून त्याला विचारलं. माझं मराठी इतकं वीक नाही आहे हो ना आजी? नीलची आजी हसली आज माझ्या उत्तरावर. मला नाही आवडलं ते. मी बॅक आन्सर केलं नाही पण निघून आलो जोरात. उलट उत्तर दिलं नाही म्हणजे किती गं ते गुणी बाळ असं झालं खरं तर माझं. पण मी तटस्थपणे संवादाची गाडी पुढे रेटली. अरे असं विचारलं तरी काय त्यांनी? आता अख्खा आठवडा गणपतीची सुट्टी आहे तर मग काय बेत आहे असं त्यांनी विचारलं. मग मला काय माहीत, मम्मानी आजीच ठरवतात एवढं सगळं किचन मेन्यू. हा माझ्या या माझ्या उत्तरावर जोरात हसल्या त्या. एकंदरीत मराठी कच्चंच हो हल्लीच्या लेकरांचं, असंही ॲडिशनली म्हणाल्या. रोहिण, अरे मी पण नाही का तू आल्या आल्या विचारलं बेताबद्दल? मला मध्येच तोडून रोहिणचा सूर जरा टिपेलाच लागला. तेच तर, तूही नेमका तोच शब्द पण वापरलास. I got it. आजी म्हणजे बेतसुद्धा आपला शब्द एक अर्थ अनेक मधला, राईट? बोलता बोलता रिअलायझेशन झाल्याने रोहिणच्या चेहऱ्यावरचे सरसर बदलत गेलेले भाव बघायला मजाच आली. अरे बेतचा अर्थ प्लॅन असाही होतो. सुट्टीत कुठे जायचा वगैरे प्लॅन आहे का अशा अर्थाचा प्रश्न असेल आजींच्या मनात, म्हणून तुझ्या उत्तराचं त्यांना हसू आलं. समजलं गं मला, पण आजी बेत म्हणजे मेन्यू ऑल्सो, राईट? नारळी भात की करंज्यांचा बेत करणारेस नारी नारळी पौर्णिमेला असं आबा विचारत होते तेव्हा तू सांगितलेलं मिनिंग मला चांगलं आठवतंय. अजूनही रोहिणचा दुखावलेला इगो थोडासा तग धरून होताच नाही म्हटलं तरी. समोरच्या भाऊंनी रेकमेंड केलेला सिनेमा अनायसे लागलाय म्हणून बघत बसलो खरा, पण अगदीच बेतास बात हो. फरमास चहा कर घोटभर, म्हणजे डोकं थोडं हलकं होईल. रोहिणला पुढे काही समजवणार इतक्यात आबांची फरमाईश आली आणि पुढे निरोपाची जोड होतीच त्यांची. आणि हो, मगाशी त्या वरच्या चिमुरडीचा नाव गेलं बघ तोंडातून. फोन आला होता, तिच्या बाहुलीचा फ्रॉक शिवून देणार होतीस ना, झाला का असं विचारत होती.
अहो हो, फ्रॉक बेतलाय मी. मॅचिंग शो बटन्स, पायपिन सगळं आहे घरात. आता पहिलं ते काम हातात घेते. आता या संवादातल्या बेताबद्दल रोहिणचे प्रश्न येणं स्वाभाविकच होतं. आजी, चल रोहिण, चहा करता करता एकीकडे सांगते तुला. बेतास बात म्हणजे एक्सपेक्टेशन ब्रेक करण्याइतका अगदीच सो सो असा सिनेमा. आणि दुसरं फ्रॉक म्हणजे कोणतेही कापड शिवायच्या आधी मापाप्रमाणे म्हणजे मेजरमेंटप्रमाणे, शेपप्रमाणे कापड कापून ठेवणं आवश्यक असतं. त्या कटिंग कामाला मराठीत बेतणं असं म्हणतात. आजी, आवडलंच. कसली गंमत आहे गं मराठीतल्या शब्दांची. चहाचं आधण ठेवतच होते तेवढ्यात बेल वाजलेली कानावर पडली. म्हणून थोड्या वाढीव चहाची योजना केलीच होती मी. बहुतेक कामवाल्या इंदुबाई असतील असा अंदाज होताच मला. नातवानं गोंधळ केल्यामुळे उशीर झाला बघा. विसर्जनाला लेक वाजवायला जातो न तो ढोल घरातच होता. नातवानं तो न पेलणारा ढोल घालताना गळ्याशी दोरीची गुंतागुंत झाली. मी नि सुनेनं चटकन सोडवलं म्हणून, नाहीतर खेचाखेचीत याच्या जीवावर बेतलं असतं म्हणजे बाप्पाची कृपाच म्हणायची ना काय. खरंय ग बाई, विघ्नहर्त्यानेच रक्षण केलं म्हणायचं. इंदुबाई, तुम्ही पाच मिनटं स्वस्थ बसा. हा गरमा गरम चहा घ्या आणि मग नंतर कामाला लागा. काय? इंदुबाईंना आश्वस्त करत असताना जीवावर बेतलं बाबतचं रोहिणच्या डोळ्यातलं प्रश्नचिन्ह मला स्पष्ट दिसत होतं. रोहिण, जीवावर बेतलं म्हणजे? आजी, इंदुबाईंचं बोलणं नीट ऐकलंय मी. बहुतेक I got it. अशी गोष्ट की जी आपल्यासाठी डेंजरस असू शकते, हो ना? रोहिणच्या समजशक्तीला मनातल्या मनात दाद देत होते. इतक्यात रिकामा कप ठेवायला म्हणून आबांनी एंट्री घेतली किचनमध्ये. उद्या संध्याकाळी आपल्याला सरपोतदारांकडे जेवायला बोलावलंय, लक्षात आहे ना? दुसऱ्या कुणाला काही कबूल करून ठेवू नकोस बरं. आणि हो, त्यांचा वक्तशीरपणा माहिती आहे ना? सगळं कसं बेतशीरनी ठरले ठरल्याप्रमाणे असतं त्यांचं. काय? परंतु उद्या जायचं आहे म्हणून आजचा गोड शिरा कॅन्सल करू नको. असंही त्यांच्याकडचं ते बेत्ताचं गोड मला फारसं रुचत नाही. पण करता काय हो, मित्र कर्तव्य नाही का? असं म्हणत आबांनी मला गोड शिरा करण्याची फरमाईश तर केलीच. आबांची पाठ वळली आणि मला आणि रोहिणला एकदमच हसू आलं. आजी, गुड आयडिया ऑफ गोड शिरा, पण मी हंड्रेड पर्सेंट अँग्री आहे हं.
अहं, ॲग्री आहे हां आबांशी. आपल्या आजच्या बेत शब्दाशी मॅचिंग असला तरी शिरा बेताचा गोड मलाही आवडत नाही, असं म्हणून रोहिणी आबांच्या पावलावर पाऊल टाकत हॉलकडे गमन करिता झाला. दोघंही एक नंबर गोड घाशे आहेत. एक एक सुचत असतं दोघांना, पण अशा प्रकारे बेत शब्द रुजल्याचा जो आनंद आहे ना, त्यापुढे गोड शिऱ्याचा बेत करणं म्हणजे काही मोठं काम आहे असं मला मुळी वाटतच नाही. तर अशी ही बेताची गोष्ट, म्हणजे बेताची नाही, गोष्ट छानच आहे, पण बेत शब्दावरची गोष्ट आवडली ना मुलांना? तर आता आपण शेवटाकडे येतोय. उद्या आपण ह्याचा शेवटचा भाग वाचणार आहोत. पण माझं गप्पा गोष्टी चॅनेल नक्की सबस्क्राईब करायला आणि आपल्या सगळ्या मित्रमंडळींना सांगायला विसरू नका. स ते सबस्क्राईब करण्यासाठी सगळ्या गोष्टी तुम्ही एकमेकांना सांगत असालच, पण त्या ऐकण्यात आणि त्या शब्दांची मजा समजण्यात जी मजा आहे ना, ती काही वेगळीच, हो की नाही? तर उद्या आपण परत भेटूया. तोपर्यंत बाय बाय.